हां, बोला सर.
तुमचा आवाज खूप गोड आहे. आम्ही कसं गावात राहणार लोक.
इकडं आपलं मागं पूर्ण कॉलेज आहे तिकडच्या साईडला आणि इकडच्या साईडला जे आहे तो पूर्ण कर्णिक नगर विभाग. तर नमस्कार भावांनो, मी solapuri legend स्वागत करतो तुमचा solapuri legend YouTube चॅनलमध्ये. भावांनो, आता मी सध्याला आलोय आपल्या कॉलेजमध्ये आणि इथं आता सध्याला चाललो बॉयज हॉस्टेलला आपल्या गव्हर्नमेंटच्या.
जर मला फॉरवर्ड करायचं असलं येते ना.
90 दिवसानंतर परत एकदा VI मध्ये welcome होऊ शकतं सर आपलं.
म्हणजे एक्सपिरियन्स घेऊन बघतो की मी ही जिओचं कसं आहे का नाही.
हां, ठीक आहे सर, 90 दिवसानंतर आपण VI मध्ये येऊ शकता. VI ला टाइम दिल्याबद्दल धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
ऐका की, ऐका की,
हां, बोला सर.
तुमचा आवाज खूप गोड आहे.
तर बघू शकता भावांनो, हे असं काय आपल्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकचं वसतिगृहाचं एंट्री आणि इथं आपल्याला जायचं आहे डायरेक्ट. तर भावांनो, असं काय इंटेरियर आहे आणि बघा ती पाण्याची टाकी, तिथं आपण कपडे धुवू शकतो आणि पोरं तिथंच आंघोळ करते थंड पाण्यात वगैरे. आणि त्यानंतर असे 3 फ्लोअरची टोटल बिल्डिंग आहे. तिथं खाली मेस आहे, बघा ते दरवाजापाशी मेस आहे. आणि सध्याला इकडं काम चालू आहे म्हणून आवाज यायलाय. आणि ते अजून तुम्हाला पूर्ण टॉपला पण जाऊन दाखवतो की पूर्ण कसं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकची रूम म्हणजे कशी असते. तर आपण इथं जसं प्रकारे एंटर झालो, इथं आपल्याला बघायला भेटते 2 बेड. त्या 2 बेडमधलं शेअरिंग करून म्हणजे 4 जण झोपायचं तिथं ॲडजस्टमेंट करून. आणि पूर्ण दिवसभर तिथंच पडायचं, उठायचं नाही, अभ्यास बी तिथंच, खायचं बी तिथंच, झोपायचं बी तिथंच. आणि हे आपलं यांचं स्टडी टेबल, इथं बसून तुम्ही स्टडी करू शकते. आणि हे बघा इथं बोर्ड आहे, एकच बोर्ड आहे आणि इथे स्टडी टेबल आहे. स्टडी टेबल झाल्यानंतर आणि हे बघा, तर जसं की तुम्ही हे बघू शकता भावांनो, इथं अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आधीच्या सिनियरांनी असं काय काय लिहून लिहून ठेवलंय, यमी शुभ्या बेवड्या. मागच्या व्लॉग शॉर्ट व्लॉगमध्ये तुम्हाला बघितलं असेल. आणि हे बघा इथं 2 बेड आहेत आणि आपला मित्र इथं झोपलाय ॲज ऑलवेज. आणि इथं सगळे वाळू टाकलेत, सगळे वाळू टाकले तिथं. <laughs> तर भावांनो, आता मी दाखवणार आहे तुम्हाला गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक बॉईज हॉस्टेलचं बाथरूम कसं आहे. माहित आहे ही गोष्ट वियर्ड आहे, पण हे कळणं फार महत्त्वाचं आहे. तर हे बघा भावांनो, हे अशा प्रकारचं डोर आहे जे काही पूर्ण तुटलंय, वन साइडेड पडलंय. आणि अशा प्रकारचं हे पूर्ण ह्याला तर डोरच नाही, म्हणजे जायचं कसं मला फक्त हे सांगा. आणि हे बघा इथं बघू शकता भावांनो, इथं पोरं आंघोळ करतात किंवा तोंडात पाय धुतात. आणि इथं पूर्ण काही स्वच्छता विच्छता काहीच नाही आणि पूर्ण खिडकी ओपन आहे.
आणि हे बघा, हे पण हे आंघोळीचा भाग आहे हा. पण कसं म्हणजे काय करणार कसं आंघोळ? तर भावांनो, आता मी तुम्हाला दाखवणार आहे की गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकला बॉईज हॉस्टेलचं टेरेस रूफटॉप कसं आहे. तर आता रूफटॉपला आपल्याला जावं लागेल वरती अजून. तर भावांनो, जसं की तुम्ही बघू शकता, आता मी सध्याला आपल्या बॉयज हॉस्टेलच्या रूफटॉपवर आलो, गच्चीवर. आणि इथून अशा प्रकारचं काय व्ह्यू आहे. इकडं आपलं मागं पूर्ण कॉलेज आहे तिकडच्या साईडला, आणि इकडच्या साईडला जे आहे तो पूर्ण कर्णिक नगर विभाग, आणि इकडच्या जो साईडला आहे तो अक्कलकोट, सोलापूर अक्कलकोट हायवे. अक्कलकोटला इथून जाता येते. आता तुम्हाला अजून दाखवतो. भावांनो, तुम्ही बघू शकता की हे जो आहे तो अक्कलकोट हायवे आपला मेन, आणि इकडून डायरेक्ट तुम्हाला अक्कलकोटला जाता येते. आणि अशा प्रकारचं काय रूफटॉप आहे, त्या टाकीतनं पाणी येत आहे सगळं, बाथरूमला म्हणा, आंघोळीला म्हणा आणि अनेक गोष्टींना. तर भावांनो, जसं की तुम्ही बघू शकता, हे बघा, ती आपली मेन बिल्डिंग आहे आपल्या कॉलेजमध्ये. आणि हे जे आहे ते आपल्या कॉलेजचं क्रिकेट ग्राउंड आहे. इथं सगळेजण क्रिकेट खेळतात आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज. आणि ती अक्कलकोट पाणी टाकी तिथं बघू शकता. तर भावांनो, आजचा व्लॉग कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि खूप जण तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला एक वर्ष पूर्ण झालं आणि 500 पण सबस्क्रायबर आपण हिट केले नाहीत. तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. अजून अशा प्रकारचे व्हिडिओ टाकले पाहिजेत का नाहीत ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये. तात्पुरतं गुड बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
डान्सिंग.